Social audit.
धनामेथीचा दुपारी लिलाव आहे. तुम्ही शेतकऱ्यांचे नेते आहे, शेतकऱ्यांसाठी ते मार्केट तिकडे शिफ्ट होणार आहे. तालुक्याचे आमदार म्हणून त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत का?
जाणार नाही, कारण ती जागा 15 वर्ष उपयुक्त नव्हती. आज कशी काय झाली? मग आम्ही कांदे व्हायला जायचं का? म्हणजे कोणीतरी एखाद्या पोरा शेतकऱ्याच्या माणसाने उठायचं, मला म्हणायचं, "हो, तुम्ही लय शहाणे, नाकाने कांदे सोलले." गेलेच ना उद्घाटनाला. म्हणजे सकाळी गरम.
आम्ही नंतर शेतकऱ्यांना भेटायला जाऊ ना, उद्या वगैरे जाऊ शेतकऱ्यांना भेटायला जाऊ.
नंतर नरम. नाही ना, पण शेतकऱ्याचं कोण म्हणतच नाही हो.
हां.
शेतकरी ही नुसती व्याख्या आहे. शेतकरी हा नागवला जातो, शेतकरी हा वागवला जातो आणि शेतकऱ्याला 100% दाबलं जातं. शेतकऱ्यासाठी काही होत नाही, जे होतंय ते स्वतःसाठी होत आहे. पण मी त्यांना एकच सांगतो साहेब, फार स्पष्ट बहुमतातला माणूस नाही आहे याचं संपूर्ण पॅनल. हे 1 अन 2 अन 4 अन 5 लोक मतांनी आलेलं आहे. त्यामुळे त्यांनी इतकी काय मस्ती करायची, भाव खायची गरज नाही. एवढा आविर्भाव चांगला नाही. मी सांगितलं मग अशी रावणाची लंका नाही राहिली, औरंगजेबाची दिल्ली नाही राहिली, हे काळे काय चीज आहे.